भूमिगत गटारामध्ये दोघांचा मृत्यू, एक बेपत्ता तर चार गंभीर. औरंगाबाद शहरात पॉवरलूम ब्रिजवाडी भागात मोठी दुःखद घटना घडली असून महानगरपालिकेच्या मुख्य ड्रेनेज लाईनमधील मेन हॉलमध्ये टाकलेल्या विद्युत पंपाच्या आतील कचरा काढण्यासाठी उतरलेल्या सहा शेतकऱ्यांपैकी दोघांचा गुदमरून मृत्यू झाला व एक जण ड्रेनेज लाईनमध्ये बेशुद्ध होऊन वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच तिघे अत्यवस्थ असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मदतीसाठी उतरलेला एक जण बेशुद्ध पडला आहे. ही घटना औरंगाबाद शहरातील ब्रिजवाडी पॉवरलूम कंपनीच्या पाठीमागे घडली आहे. सुकला नदीपात्रात दिनांक अठरा रोजी दुपारी दोनच्या सुमारास ही घटना घडली. अग्निशमन दल व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सात पैकी चार जणांना वाचवण्यात यश आले असून दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एकाचा शोध घेणे सुरू आहे. जागृत MAHARASHTRA, रवींद्र सुरटकर, गुरव, औरंगाबाद.
नारेगाव ब्रिजवाडीच्या हद्दीमध्ये विहिरीत पाणी काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांचं निधन झालं. शेतकऱ्यावर कोणत्या पद्धतीचा अन्याय होतोय, दुष्काळ किती मोठा आहे, त्या दुष्काळातून त्याचं कुटुंब भागण्यासाठी कुठून तरी पाणी मिळावं, कुठून तरी शेती पिकावी, त्याच्यातून त्याची रोजीरोटी भागावी, त्याचं कुटुंब चालावं, अशा माध्यमातून या या विहिरीतून पाणी नेण्याचं ते काम करत असताना अचानक एक विहिरीत पडले, त्यांना वाचवण्यासाठी दुसरा, तिसरा अशी घटना घडली. ही घटना घडल्यानंतर अनेक जण लोक इथं जमा झाले. काही पाच सहा लोक होते, त्यातले काही वाचवण्याचा प्रयत्न केला, काही वाचले, परंतु दोन दोन तीन जण, तीन डेड बॉडी निघली, परंतु एक गायब आहे. अजूनही महापालिकेला त्यांना शोधण्यामध्ये यश आलेलं नाही. मी महापालिकेला आवाहन करतो, तात्काळ तुम्ही ही डेड बॉडी शोधली पाहिजे. शासनाला आवाहन करतो, पाहिजे ती यंत्रणा वापरली पाहिजे, परंतु डेड बॉडी सापडली पाहिजे. या वार्डाच्या वतीने, या आमच्या सगळ्या भागाच्या वतीने मी आवाहन करतो की आपण महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी याच्यात तात्काळ लक्ष घालावं आणि ही डेड बॉडी तात्काळ त्यांच्या कुटुंबाच्या ताब्यात देण्यात यावी.
नमस्कार, मी रवींद्र सुरडकर, जागृत MAHARASHTRA News चॅनलसाठी. आपण सध्या औरंगाबादमधील पॉवरलूम ब्रिजवाडी या भागामध्ये आलेलो आहे. या भागामध्ये चोवीस घंटे झाले. चोवीस घंट्यापूर्वी या ठिकाणी चेंबरमध्ये पाणी घेण्यासाठी चार जण उतरले होते. चार जणांना शोधण्याकरता आणखी तिघं जण उतरले होते. तिघांना शोधण्यासाठी समजा त्यामधील दोघं मृत झाले, एक बेपत्ता आहे, त्याचे शोधकार्य चालू आहे. तरी आपल्यासोबत औरंगाबाद महानगरपालिकेचे जे अग्निशमन दलाचे हे त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करूया की त्यांनी कोणते शर्तीचे प्रयत्न केले.
सर, आपण आता किती वेळापासून इथं आहे?
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर साळुंके, सब ऑफिसर म्हणून अग्निशामक दलात काम करतो. काल चोवीस घंट्यापासून आम्ही काम करीत आहोत. हा काल तीन पन्नासला आम्हाला कॉल आला होता. तरी आम्ही आल्यानंतर कर्मचाऱ्याच्या साहाय्याने और आमच्या साहाय्याने काल तीन डेड बॉड्या आम्ही काढू लागलो. त्याच्यानंतर परत दोन काढल्या, अशा पाच डेड बॉड्या आम्ही काढल्यात आणि दोन काढतात आम्ही धूतमध्ये घेऊन गेलो बोलेरोमध्ये धूत हॉस्पिटलला. त्याच्यानंतर दोन वैयक्तिक आपल्या वैयक्तिक ॲम्ब्युलन्सच्या ॲम्ब्युलन्सने नेलेत. आता त्याच्यात किती गेले हे काही मला सांगता येणार नाही. त्याच्यामध्ये आता तोपर्यंत एक डेड बॉडी काही आम्हाला सापडणार, तोपर्यंत आम्ही आमची शोध मोहीम सुरू आहे.
बरं सर, हे कार्य केव्हापासून चालू आहे?
हे काल दुपारी तीन वाजेपासून झालं.
किती डेड बॉड्या झाल्या काही सांगता येईल का तुम्हाला?
सहा आता बॉड डेड बॉड्यात आम्ही सहा काढल्यात.
हां,
आता त्याच्यामध्ये आता ते किती गेले हे मला नाही सांगता येणार, पण आम्ही धावपळीमुळे तेवढं काही सांगता नाही येणार म्हणजे असे नेमके ॲक्च्युली गेले किती म्हणून.
बरं, आता तुमच्याकडून काय काय प्रयत्न करण्यात आले इथं?
आता आमच्याकडे पोकणार ना, आमच्याकडे तीन तीन ठिकाणी पाईपलाईन फोडली, तरी आम्ही ते शोध मोहीम सुरू आहे, तरी आम्ही त्याचा शोध चालू आहे. बहुत आमचे काम करीत आहे आम्हाला, तरी अजून काय आम्हाला ती डेड बॉडी मिळाली नाही. एक डेड बॉडी आहे म्हणतात, पण ती काय आतापर्यंत मिळाली नाही. आम्ही शोध मोहीम चालू आहे आमच्या आतापर्यंत.
दीडचे दोन दरम्यान.
अं, किती जण चेंबरमध्ये उतरले होते?
सात जण.
सात जण. आता याच्यामध्ये सापडले किती मग?
टोटल सहा जण सापडले, एक बेपत्ता.
बरं, ठीक. तर हे कशाकरता उतरले ते?
मोटरचं पाणी सोडण्याचं शेतामध्ये फुटबॉलमध्ये कचरा गुंतलं तर ते कचरा काढण्यासाठी खाली उतरले.
बरं, हे तुम्हाला कधी कळले बा हे उतरलेले म्हणून?
मी ड्युटीवरती होतो, तर मला म्हणजे बहिणीने फोन केला, ते आरडाओरडा चालू होतं, ते रडत होते आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे पप्पा वगैरे चंबरमध्ये पडले, तुम्ही लवकर घरी या.
बरं, याच्यामध्ये कोण होत तुमचे?
माझे पप्पा वडील होते आणि भाऊजी होते.
तर मग आता शोध कोणाच चालू आहे सध्या?
भाऊजीचा शोध चालू आहे, वडील ॲडमिट आहे.
वडील ॲडमिट आहे तुमचे. बरं, वडील कोणत्या दवाखान्यात आहे?
दूध हॉस्पिटल.
बरं, अं, आता ब- बाकीचे किती दवाखान्यात ॲडमिट आहे?
तीन जण.
तीन जण.
हो, त्यातला एक दगावला.
एक दगावला.
हो.
म्हणजे आता
चार होते तर एक दगावला, तीन आहे अजून. हो, आणि जे यांचे पप्पा आहे ते सुद्धा व्हेंटिलेटरवर आहे, त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे.
तीन ॲडमिट आहे. असं
हां, आणि या ठिकाणी चोवीस तास झाले तरी प्रशासन पाहिजे तितकी काळजी घेत नाही. आजपर्यंत एक डेड बॉडी मिळत नाही, तर तेवढा आम्हाला या ठिकाणी साधन सामग्री उपलब्ध नाही. महानगरपालिकेच्या हिशोबानं जितकं लक्ष द्यायला पाहिजे तितकं लक्ष या ठिकाणी नाही आज पण.
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की बा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे.
हो, तेवढं एवढीच सुविधा मिळत नाही या ठिकाणी. फक्त खाली एक मशीन आहे पोकलँड, आणि त्या ठिकाणी पूर्ण खोदकाम झालेलं नाही. त्या त्यासाठी मी अशी विनंती करतो प्रशासनाला, महा सन्माननीय महापौर साहेबांना की त्यांनी ताबडतोब आम्हाला या ठिकाणी तात्काळ मदत हवी आहे आम्हाला.
अशी मी त्यांना विनंती करतो.
बरं, प्रशासनाचे कोणते कोणते अधिकारी इकडे आले होते?
आले ते महापौर येऊन गेले, फक्त एक हरिभाऊ नाना बागडे येऊन गेले, पण त्याच्यापेक्षा अजून कोणी यायला पाहिजे होतं, खासदार साहेब यायला पाहिजे होते, ते आले नाही. काही स्थानिक नेते यायला पाहिजे होते, कोणी इकडं फिरकलं नाही. तर त्यासाठी त्यांना विनंती आहे की त्यांनी आम्हाला पुन्हा या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्यावा.
बरं, महापौरांनी काय सांगितलं या ठिकाणी आल्यावर नंतर?
आल्यानंतर त्यांनी सांगितलं मदत दिली तुम्हाला, काम चालू आहे, पण पाहिजे त्यासारखं प्रगतीपथावर काम नाही ना या ठिकाणी.
कॅमेरामन सुनील वैद्यसोबत रवींद्र सोडकर, औरंगाबाद.